नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. त्या चारही रुग्णांसाठी आधारवड बनले नाना पटोले. दुर्लभ आजारावर शस्त्रक्रियेसाठी केली सहायता. मनुष्यावर आरोग्याचे संकट ओढावले की त्याला कुणाचा तरी आधार हा अत्यंत गरजेचा असतो. एकीकडे दुर्लभ आजार, त्यातल्या त्यात हालाकीची परिस्थिती असलेल्या त्या चारही रुग्णांच्या उपचारासाठी आधारवड बनले नाना पटोले. ही बाब आहे भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील पुयार, कोच्ची, गौराळा व मासळ या भिन्न चार गावातील रुग्णांची, ज्यांना काँग्रेस प्रदेशाध्यक्ष तथा साकोली विधानसभा क्षेत्राचे आमदार नाना पटोले यांनी आर्थिक सहाय्य करून मदतीचा हात देत त्यांच्या दुर्लभ आजाराची शस्त्रक्रिया पूर्ण करण्यात देवदूताची भूमिका बजावली. लाखांदूर तालुक्यातील पुयार येथील मंगेश लांडगे यांच्या मानेची शीर ब्लॉक झाली होती. कोच्ची येथील किसन नागतोड यांच्या कमरेची शीर ब्लॉक झाली होती. गौराळा येथील रितिका कुमरे हिला हृदयाचे ऑपरेशन व मासळ येथील भूमिका लांजेवार यांना पोटात गोळा असल्याने त्यांची शस्त्रक्रिया करायची होती. मात्र घरची आर्थिक परिस्थिती अत्यंत गरिबीची असल्यामुळे मागील दोन वर्षापासून ते शस्त्रक्रियेपासून थांबले होते. त्यांना जडलेला दुर्लभ आजार व त्याचा त्रास याच्या यातना मात्र ते दोन वर्षापासून शोषित होते. दरम्यान त्या पीडित रुग्णांच्या परिवाराने आमदार नाना पटोले यांच्या साकोली येथील जनसंपर्क कार्यालयात धाव घेतली आणि आपल्या व्यथा मांडल्या. त्यांची आपबीती ऐकून येथील आरोग्यदूत आनंद नागोसे यांनी याची माहिती आमदार नाना पटोले यांना देत रुग्णांच्या उपचारासंबंधी बोलले असता पटोलेंच्या निर्देशानुसार आनंद नागोसे यांनी स्वतः रुग्णवाहिकेने त्यांना नागपूर येथील एका खाजगी रुग्णालयात भरती होण्याची सुविधा उपलब्ध करून दिली. मात्र रुग्णालयात गेल्यावर त्यांना शस्त्रक्रियेसाठी प्रत्येकी चार लक्ष रुपये खर्च अपेक्षित असल्याचे कळले. त्यामुळे परत आरोग्यदूत आनंद नागोसे यांनी नाना पटोलेंच्या माध्यमातून त्या चारही रुग्णांना रुग्ण सहाय्यता कक्षाकडून संभावित खर्च मिळवून दिला आणि त्या रुग्णांची शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडली. शस्त्रक्रियेनंतर मंगेश, किसन, रितिका आणि भूमिका स्वस्थ असून त्यांना उपचारानंतर रुग्णालयातून सुट्टी देण्यात आली आहे. साकोली विधानसभा क्षेत्राचे आमदार नाना पटोले यांच्या माध्यमातून सहायता उपलब्ध करून दिल्याने चारही रुग्ण व त्यांच्या कुटुंबियांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांचे आभार मानले आहे.